नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनानिमित्त आपण खानदेशातील आमदारांसोबत संवाद साधतोय आणि आज या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत रावेर मतदारसंघाचे भाजप आमदार श्री अमोल जावळे. अ, त्या ठिकाणी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या अ, रावेर मतदारसंघात त्यांना मोठं मताधिक्य मिळालं आणि पहिल्यांदा आमदार बनून ते या आधी अ, विधानसभेत पोहोचलेत. भाऊ, अ, हिवाळी अधिवेशन हिवाळी अधिवेशन सुरू आहे, पहिल्यांदा विधानसभेत आलात, पहिली प्रतिक्रिया काय?
या महाराष्ट्र राज्याच्या या पवित्र विधानसभेच्या या परिसरात आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा रावेर यावलची ज्या जनतेने पूर्णपणे मतदान केलं, देवतुल्य जनतेने जे मतदान केलं आहे त्या मतदारांना पहिल्यांदा मी त्या नमन करतो. आणि अत्यंत भावनिक असा हा पहिला दिवस होता. सोबत ऊर्जाही होती आणि सोबत प्रचंड उत्साहही होता आणि खूप छान प्रकारे अनेक या नवीन ॲडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांप्रमाणे मी सगळं शिकण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्येष्ठांकडून बरेच ज्येष्ठ विधानसभा सदस्य आहेत, सन्मान्य सदस्य आहेत, त्यांच्याकडे शिकण्याचा प्रयत्न करतो आहे. सध्या मी फक्त बघतो आहे, ऐकतो आहे, पण सध्या माझं चालू आहे.
रावेर मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता, मात्र यावेळी तुम्ही टफ फाईट देत आमदार झालात, कशा पद्धतीने ही लढत झाली?
आजही या ह्या लढतीमध्ये याचं पूर्णपणे श्रेय डबल इंजिनच्या सरकारचे आदरणीय नरेंद्र मोदींचं सरकारवरती आणि खाली महायुतीचं सरकार आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा यांचं डबल इंजिन सरकार आणि सोबत होते आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊंची, या ह्या ह्यांच्या सगळ्याच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोबत आमच्या पूर्ण महायुतीच्या सगळे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. त्याच्यामुळे पूर्ण विचार परिवार सोबत होता आणि पूर्ण त्यामुळे अत्यंत ही चांगली लढत झाली आणि प्रचंड आत्मविश्वासही होता की निवडून येणार आहे. आणि देवतुल्य मतदारांनी मतदानसुद्धा खूप केलं आहे. विशेष करून आमच्या लाडक्या बहिणीने खूप प्रेम केलं आहे, पवित्र प्रेम केलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आम्ही पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत त्या इथे.
आज तुम्ही विधानसभेत पहिल्यांदा बोलत होतात, शेतकऱ्यांसंदर्भात औचित्याचा मुद्दा उपस्थित केला, याबद्दल काय सांगाल?
महायुती सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला गेला, ज्याच्यामध्ये साडेसात एच पीच्या वरचे जे कृषी पंप आहेत त्यांना वीज बिल माफी, परंतु त्याच्यामध्ये मा जळगाव जि जळगाव जिल्ह्यात आणि पर्टिक्युलरली रावेर यावल तालुक्यातील आणि सावदा डिव्हिजनमधील काही खूप कमी शेतकऱ्यांचा लाभ मिळतो आहे. हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो विषय मी आज मांडला नम्रपणे सभागृहामध्ये आणि मला खात्री आहे आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय गिरीशभाऊ आहेत, ह्यातून न्याय मिळेल आहे सगळ्या शेतकऱ्यांना. आमच्या आमची मागणी एक आहे की साडेसात एच पीच्या वरचे जे सगळे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा या वीज बिल माफीचा फायदा मिळावा आणि दुसरं जे नेहमीप्रमाणे आपण त्या कृषी पंपांना जे कनेक्शन देतो ते कनेक्शन यांना देण्यात यावं, ही आम्ही मी नम्रपणे माझी मागणी केलेली आहे.
त्या ठिकाणी केळीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होत होत असतं, केळी उद्योग प्रक्रिया तसेच एम I D C बाबत मुद्दे आता सध्या मतदारांकडून उपस्थित केले जातात, कशा पद्धतीने त्यावर काम होणार?
अत्यंत सध्या थंडी वाढलेली आहे, त्यामुळे त्या दोन विषय महत्त्वाचे आहेत की पीक विम्याच्या संदर्भात थंडी ही आठ डिग्रीच्या खाली गेलेली आहे, त्यामुळे पीक विम्याचा एक विषय आम्ही त्यासाठी मी शासनासोबत समन्वय साधतो आहे. दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे की थंडी वाढल्यानंतर करपाचंही प्रमाण वाढतं आणि सन्मान्य माझे बाबा श्रद्धेय हरिभाऊ जाडला होते, त्यांनी करपा पॅकेज आणलेलं होतं. त्या करपा पॅकेजचा काही एक पोर्शन शिल्लक आहे, त्यासाठी मी सुद्धा की सुधारित जी औषधी आहे करप्यावरती ती देण्यात यावी आणि त्याचंसुद्धा पूर्ण एक पाच वर्षाचं एक पूर्ण पॅकेज शासनाने जाहीर करावं यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आताच विनंती केलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न, एक सुसंस्कृत आमदार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, पुढील पाच वर्षाचं विका विकासाचं विजन कसं असणार आहे?
अजून तर सुरुवात आहे, परंतु आदरणीय मोदीजींच्या आणि आदरणीय देवेंद्रजींच्या, आदरणीय गिरीशभाऊंच्या नेतृत्वात आम्ही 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 सगळेजण काम करतो आहे आणि अत्यंत चांगल्या प्रमाणे तुमच्या पुढच्या एक महिन्यात दोन महिन्यात तुमच्या लक्षात येईल की मतदार संघाची आम्ही प्रत्येक गावाचा एक गॅप असेसमेंट करणार आहोत की ज्याच्यामध्ये गावाच्या गरजा काय आहेत, गावांमध्ये काय उपलब्ध आहे, त्यांची गरज काय आहे, जनतेची गरज काय आहे, त्यातल्या कुठल्या ज्या गरजा आहेत त्या इमिजिएटली लगेच एक वर्षामध्ये आपण सोडू शकतो, कुठल्या गरजा पाच वर्षात सोडू शकतो आणि पुढच्या पुढच्या एक दहा पंधरा वर्षानंतर आपण आपल्या यावर रावेर रावेर विधानसभा क्षेत्राला कुठे बघतोय याचं पूर्ण आम्ही नियोजन करणार आहोत. लवकरच हा नियो याचा एक पूर्ण डिटेल रोडमॅप घेऊन मी आपल्या सगळ्यांसमोर येईल.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते रावेर विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार श्री अमोल जावळे.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यांनी आपल्या सुवर्ण खानदेश लाईव्हसोबत सविस्तरपणे संवाद साधत मतदारसंघातील विविध मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. सुवर्ण खानदेश लाईव्हच्या वतीने हिवाळी अधिवेशनानिमित्त खानदेशातील आमदारांसोबत संवाद साधला जातो आहे. त्यांच्यासोबत मतदारसंघातील विविध प्रश्नांबाबत चर्चा केली जात आहे. त्या संपूर्ण मुलाखती तुम्हाला सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या यूट्यूब चॅनलला उपलब्ध होणार आहेत, तर त्या तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. आणि सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन मिलिंद वाणीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, विधान भवन, नागपूर.